दे, गावात दिसू दे, तो कुठंही दिसला मी तर जाग्यावर ठार कर, त्याला ट्रकच घालून उडवतो, त्याला जाग्यावरच ठार करतो, जाग्यावर त्याला चुरा करून टाकतो. आणि हिन ती सासूनी काय दिलेलं, माझ्या नवऱ्याने काय घेतलेलं. नमस्कार सर्वांना, <clears throat> कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर जावई बापू गेलेत आमच्या ड्युटीवर, फौजी साहेब. आणि <clears throat> आता आज खूप मोठं काय, आज तर धमकीच आहे. धमकीच कशी मेन गोष्टच राहिली, धमकी आली आम्हाला. आता फौजी साहेब काय खरं नाही फौजी साहेबांचं, आमचं जगणं मुश्किल झालेलं आहे. तर चला आता पहिले सांगते माझ्या मुलांचं, कारण तुम्हाला खूप काळजी लागलेली आहे. आणि त्याच्या आधी आवाज बसलेला आहे आणि लाईट बंद केली, गाई झोपलेली आहे. किचनमध्ये आलेली, जयच्या किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चहा बनवलेला आहे, चहा घेते मी गरम. गायूला खूप दिवस झालं दाखवलं नाही. पिलू सोनू कुठं आहे, शाळेत चालू गेलेत का, सगळं सांगते. पिलू सोनू शाळेत गेले ते, आणि सोनू नाही गेला अजून, झोपलेला आहे. सोनू सोनूला जायचं साडे अकराला, त्यामुळे सोनू झोपलाय. पिलू गेली शाळेत. सोन्या जल्दी उठ. तर चहा घेतला मी, बसते तुम्हाला सांगते. चला चहा इथं ठेवते तोपर्यंत. गाय झोपलेली आहे, चहा ठेवलाय, गरम आहे ना लई. आणि कपडे खूप आलेले आहेत शिवण्याचे, तुम्हाला पण दाखवते परत. आता रात्री बायका आल्यात, मला म्हणतात की ताई तुम्हाला तुमचे पहिले सांगते, आपल्या फॅमिलीचं सांगते, युट्यूब फॅमिली, की तुम्ही हे व्हिडिओ नक्की बघा. मला असं आमची चुकी काय आहे, आम्ही कसल्या अवस्थेत असेल आणि काय असेल, आम्ही सगळ्यांना चांगलं करून आम्हाला असं होते तर किती त्रास होत असेल आम्हाला. हं तर आता का नाही माझ्या ताई वगैरे म्हणतात, ताई शिलाईचे व्हिडिओ टाक ना आता. ताई ते टाकते आणि शिलाईचे व्हिडिओ टाकते. काय म्हणणं होतंय सांगा ना, काय म्हणणं होतंय? आता तर धमकी या लागलेत मारून टाकतो म्हणून. आता कसं काय मन करतं घरातलं. आणि आता बायका आल्या मला प्रत्येक सगळ्याच म्हणतात, मी जिथं पोस्टिंग जाते तिथं म्हणते ताई शिकव ना. रात्री पण भरपूर आलेत. माझ्या टेन्शनमध्ये मी तीन साड्या, एकच कस्टमरच्या तीन साड्या बनवायला लागले बरं का, बिना पेटीकोट लावता, म्हणजे बिना परकर लावता डायरेक्ट साडी बनवते. तीन साडी एकाच व्यक्तीचे तुम्हाला दाखवते. खूप साऱ्या बायका आल्या होत्या एकत्र होऊन, म्हणत होते मॅडम आपकी शिलाई बहुत अलग है, आप प्लीज शिका दो ना, थोडा बहुत शिका दो. मला सांगा आता माझ्यापाशी शिकवायला एवढं टाइम आहे का शिलाई? आपल्या मराठी ताई सगळे येते, सगळे जेव्हा पण टाका येते ताई शिकव ना, ताई शिकव ना. मी त्यांनाच नाकार देते, कारण घरातली कामं जे कस्टमर मला कपडे द्यायला येते आणि टाकायला येते त्यांना ते बसाय आता सांगायला वेळ लागतो का नाही. मग घेऊन जा, जे शिवून झालेलं आहे एखाद्या वेळा घेऊन जाताना ते पण उशीर टाइम लागतो का नाही. मग घरातली कामं एक वाज सव्वा एक वाजता ही जेवायला येते आणि परत सोनू पिलू पिलू देईल दोन वाजता, सोनूचा बारा वाजे साडे अकरा पर्यंत टिफिन बनवून द्यायचा आहे, पिलूचा सकाळ द्यायचा आहे, परत गायू आहे दिवसभर, घरातली कामं आहेत मला. मग त्यांना दीड एक तास कुठून मी काढणार? दीड दोन तास काढायला लागेल शिलाई शिकवताना, आणि त्यात गायू अशी पळापळी, मग ती नाही योग्य नाही वाटत. आता त्याच्या वाटणीचं शिवत बसलेलं परवडतं, एका रात्रीचं शिवते मी, <clears throat> मग कुठून काढणार? मग स्वतःसाठी पण वेळ पाहिजे ना, स्वतःची माझी तब्येत ठीक लागणार, कुठं ते नाही करत बसतात है ना. म्हणून म्हटलं बाई मी काय शिकवत नाही. तर चला, असा सक्का भाऊ पक्का वैरीचा आपण पिक्चर बघितलेला, ठीक आहे. तर आता माझी घटना तुम्ही part one, part two, part three आणि पार्ट फोर असे मी लिंक सगळे शेअर करेन डिस्क्रिप्शनमध्ये. जर नवीन बघत असाल माझ्या बहिणीनो, ते डिस्क्रिप्शनमधले लिंक ओपन करून तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. जे तुम्ही कमेंट करता काय झालं सांगणार ताई, मग तुम्ही ह्याच्या आधीचे व्हिडिओ बघत नाही त्यामुळे तुम्हाला समजत नाही, ठीक आहे. तर आज मी सांगणार नव्हती ह्या गोष्टी जे आज जे सांगणार आहे मी, कारण <coughs> आता सांगितलेलं आहे की तो कोर्टात दिसू द्या, म्हणजे आपल्या फौजी साहेबांना. आता काय चुकी असेल, त्याचं लुटलं असेल का खाल्लं असेल त्या माकडाचं, ते कुठेही दिसू दे, गावात दिसू दे, तो कुठेही दिसला मी तर जाग्यावर ठार करणार. बघा त्याच्या गोष्टी, बघा त्याच्या गोष्टी पहिल्यापासून आहेत, ह्या आत्ताच गोष्टी नाही, पहिल्यापासून आहेत. आणि हे काय करते आता, म्हणते ती कोर्टात आला ना तरी ट्रक ट्रक त्याच्यावर चढवणार मी आणि जाग्यावर त्याला आम्ही मारून टाकणार, जाऊ दे मला फाशी झाली तरी चालेल. बघा तू स्वतः मरायचा आहेस, तुला मर, हा तुला दुसऱ्याचं लुबडून दुसऱ्याचं हे करून त्यांनाच माराय बसलास. कुठला भाव असा आहे सांगा, कुठला ह्या दुनियात कोण आहे का जीव घेण्याचा? आता लुबडलं, प्रॉपर्टी तर घेतली, विकली, हा ते तर तुला कुठून पण निघ काढूनच द्यायचे, तुला माहित आहे, तुला सोडणार नाही तसं. तू आता हे माझं सतरा वर्ष झालं मी तुला बघते, झेलून थकले, आता तर तू जीवावर बसलायस. म्हणतेत की आता मागं पण असं झालेलं, बोलायचं त्यामुळे सोडलेलं. ह्या दलिंद्र्यानं म्हातारीला लय शिकवायचा, म्हातारी ए कधी मला हाताचा फोड्यासारखं जपत होती, हे जे बायको आणि हे दलिंद्रा नुसता शिकवायचा. आणि जेव्हा कमवायची म्हातारी बंद केली तर म्हातारीला नाही तसलं बोललं. हा हेच दलिंद्र. आणि तेव्हा पण म्हटला होता मी ह्या त्याला ट्रकच घालून उडवतो, त्याला जाग्यावरच ठार करतो, जाग्यावर त्याला चुरा करून टाकतो. आणि हिन ती रेकॉर्डिंग आलेली तुला पण माहित आहे ना, तुला पण माहित आहे कुणा कुणाला सांगतोयस तू फोन करून, तुला कोण कोण येते फोन करून, त्यावेळी तू काय काय म्हणतोयस, तू जर जरा तरी भान ठेव म्हणतोस ना. गावात पण तो दिसला तरी अरे तुझं गाव आहे का, का तुझ्या बायकोचं गाव आहे? हम्म बघू की तू काय करशील कोर्टात. आता मी येणार आहे, ठीक आहे, तुम्हाला सांगते मी ह्या माकडाच्या कारणे येणार आहे, आम्ही तिथे येणार आहे. तुला माहित आहे माझी घर आहे, माझं जागा आहे तिथं, तू तर हडपलीस दुसरी हरामखोरा. हा आता येणार आहे लवकरच, बघू तू काय करतोस.
हं? तुझ्या बायकोला, तुझ्या बहिणींना, त्या जो दो तिकडच्या बायका आहेत ना तुझ्या, जे तू खातोयस भाड, त्यांना सगळ्यांना तयारी ठेव, कारण तुला बायका लई लागते, मान माणूस नाहीस तू. नाहीतर तू सुपारी देतोस माणसांना मारायला, जसं बाबांना संतोषला मारायला सुपारी द्यायचं हरभरा तू म्हणत होतास ना, तसं तुला सुपारी द्यायची नाही तर बायकांना पुढे करून त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवायची, तशी तुला अवकात आहे तुझी, म्हणजे तुझी आदत आहे, तर तसं कर. हं? तुला भाव म्हणून नाही दलिंद्रा, हं? सक्का भाऊ पक्का वैरीचा आपण पिक्चर बघितलेलं, पण असं कधीच नाही. तुला जाग्यावरच ठार करणार अशी आता धमकी आलेली आहे. तुम्ही सांगा, तुम घरात तुम्ही ह्या गोष्टी ऐकून आता ह्यो मान मी म्हणलं की ह्यांना असा धमकी देतो, तुम्ही कसं बसता गप्प? अगं तो तसा आहे म्हणून आपण तसं व्हायचं आहे का? तो एक नालायक आहे म्हणून आपण त्याच पद्धतीनं व्हायचं का? त्याच्यासारखं आपण जर बोललो तर त्याच्यात आणि आपल्यात काय फरक असं म्हणते. अहो पण तो धमकी देतोय, नाही तो देतोय तोंडी, तो काय करतो माहित आहे ना, बायकांना पुढं करून बसतो माग, मग तो तसा आहे, मग त्याला जी करायचं आहे ते बोलायचं आहे ते बघू दे. हा नालायक बोड्याचा हा माणूस इतका म्हणजे फायदा घेतलाय ना पूजेचा, एवढा फायदा घेतलाय ना, म्हणजे काय बोलत नाही. एवढी आई बोललेली, एवढी म्हणजे ह्याच्या बाबतीत सासू माझी एवढी काय काय बोलली, एक शब्दानं आई तू का बोलतेस का बोलतेस असं नाही. रात्री आई वडिलाचा फोटो बघून इतके रडले, इतके रडत होते, मी काय ग चुकलोय, असं का मला टाकून गेलीस, मी काय केलं होतं? आई वडिलाचे आई वडिलांना प्रश्न करायला लागले ह्या दलिंद्र्याबद्दल. हम्म काय म्हणू मी? प्रत्येक वेळा इतकी माझी सासू बोलायची, इतकी हे ऐकून इतकी, पण आई तू का ग, मी कुठं चुकलोय म्हणून तू बोलतेस? चला असू दे, आई आहे. मी म्हटलं ना पंडित आपण काय चूक करताना न करताना आई लय शिवे देते, तर म्हणायचे राहून दे ग आई आहे, तिचं मन शांत झालं की ती आपोआप कशी म्हणते. आणि तसंच व्हायचं. आपण म्हणलो ना काय झालं, अं, त्यांना म्हटलं का नाही परत की असं का, अगं माझं डोकं फिरवते सोन्या, मी काय करू, माझं डोकं भरते, माझं कान भरते, असे म्हणायची. तर ते प्रश्न आईला वडिलाला करते की मा मी माझी काय चुकी होती म्हणून एवढ्या लोचात मला टाकून गेलाय तुम्ही, मी काय केलं होतं म्हणून अशी मला कळ देत आहे. आई बाप गेले हे खूप मोठं दुःख आहे, ठीक आहे. दोन्हीपैकी कोण यांनी तर खाल्लं ती खाल्लं, ह्याला का नाही कुठल्या शब्दात बोलावं, काय बोलावं काही कळत नाही.
आणि आपण कुठल्या शब्दात ह्याला समजून घ्यावं. मला वाटलं चला सुधारलं असेल, मी तरी हा सॉरी एक सारखं तीच म्हणतात ताई तुम्ही पहिल्यापासून असल्या माणसाला बघितलंय म्हणताय का चूक केली. तर ताई मी पहिले व्हिडिओ टाकलेले आहेत आता ह्याच्या आधीचे दोन चार, व त्याचे लिंक ह्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटत, त्यात मी एक एक प्रश्नाचे उत्तरं दिलेली आहेत, तर तुम्ही ती बघा व्हिडिओ. विश्वास ठेवला मी नव्हता, जसं की फौजी साहेबांनी सांगितलं मी घेत होती, मी म्हटलं फर्स्ट म्हणत होती, मला हे तर पण विश्वास नाही, तिथनं आई वडिलांनी दिलंय ना, आता म्हातारी पण नाही आपण घेऊन जाऊ, मला विश्वास नाही. ती म्हणले की अगं पहिल्याचा दिवस वेगळं, आता विठ्ठल लय सुधारलाय, हा विठ्ठल आता असं नाही करणार, खूप सुधारलाय. मी म्हटलं नको द्या, तरी पण तिने आपटून टाकलं. मग म्हटलं मी काय आहे माहितीये का फौजी साहेबाच्या मी का नाही एक शब्दाच्या पुढे जात नाही, तू चाल म्हणजे चालते आणि बस म्हणजे बसते, हेच माझं नडतं. मी त्यांना लय इज्जत देते, मी विचार करते की जाऊ द्या, ते इतकं आपल्या सर्वांचं इज्जत करतात, ते एक शब्दानं बोलत नाही कोणाला, कुणी काय बोललं तरी खाली मान घालून निघून जाते. तर आपण त्या व्यक्तीची पत्नी पत्नी होण्याच्या नात्याने मग त्यांचं आपलं कर्तव्य आहे की त्यांचं ऐकायचं, ठीक आहे. म्हणून मी काय करते, ते म्हणले ना जयू राहून दे, किती जर मला वस्तू आवडलेली असल्या घ्यायची असेल तर ते म्हणले नको राहून दे, मग मी राहून मी सोडून देते, नाहीतर हट्ट नाही की नाही मला घ्यायचं आहे नाही घ्यायचं आहे. आज ते म्हणतात ना तिथं जायचं म्हणजे जायचं, नको म्हणलं ना मी नाही जात, हम्म मी नाही जात, ती नको करू नाही करत. अशी अवस्था आहे माझी, काय म्हणावं आणि काय सांगावं हे काय कळत नाही. त्यामुळे ना मी असं करत असते, त्यांची गोष्टी प्रत्येक ऐकत असते. मग म्हणलं चला एवढे विश्वासानं हे सांगते तर म्हटलं राहू द्यावी. मी म्हटलं तरी माणूस सुधारणार नाही, कुत्रा कुत्र्याची शेपटीला आपण म्हणतो ना किती गरम करून त्याला वडा आणाय तर त्याला काही करा तो शेपूट परत तो वाकूनच घेणार, तसा हा आहे. तर कुठल्या माणसाची आशा ना जे एखाद्याचं हे असतं खायचं त्याला लालच लागली तो व्यक्ती सुधारणार आहे का? नाही. ह्यांना सांगून पटत नाही, मी काय करू. मी पूजा साहेबांना सगळं सांगितलं, नको राहू द्या, ह्याच्यावर विश्वास करू नका. आतल्यात मी बोलत होती तरी पण असं लय भडकायचे माझ्या भावाला अशी बोलते. तर आज मी सांगून दाखवते की माझी जी गत आहे ना आज, माझे जी जे दागिने घेतलेत हे तुमच्याबद्दल घेतलेत, तुमच्या भावानं, मी ह्यांना खवळते. तर म्हणते काय मला वाटलं नव्हतं, मला मला काय स्वप्न पडलं होतं का तो नालायक इतका बनल, तो असा दलिंद्रा होईल, तो आता असा असा वागल, मला वाटलंच नव्हतं ग, तो बदलला असेल, तो सुधारला असेल असा. तसली माणसं सुधारतात का पंडित? आता किती पडलं माझं, मी सारखं प्रश्न करत असते, मग त्यांना दुःख होते, मग सोडून देते. पण मला वाटत नाही का आपली एखादी वस्तू नाकातली जर चमकी पडली कुठंतरी या काहीतरी, बघा तुम्ही किती त्रास होतो की बाई माझ्या कुठं पडलं, अं, गावाना किती हे आहे. तर माझे एवढे सगळे वस्तू गेलेत, मी कशी बसणार? माझा जीव त्रास होत नाही, माझ्या जीवाला आत नाही होत नाही. माझ्या मुलांची किती आठवणी आहेत जुन्या. हा, तुला पण मुलं आहेत, त्यांची खुशी बघ दिवसभर, दिवस आणि दिवस पुढं. माझ्या मुलांचंच तळतळा लागणार आता तुम्हाला. बघा तुम्ही, माझ्या मुलांच्या आठवणी अशा आहेत ना, जुन्या सगळ्या आठवणी लपवून ठेवल्यात. माझ्या मुलांचे तोडे वाळे माहित आहे ना, इतक्या जाड जाड पट्ट्या आहेत घुंगरूच्या, माझ्या पिलूच्या, सोनूच्या. मी सोनूला पाच वर्षापर्यंत मी कानातलं त्याला सहा वर्ष सात वर्ष लागले ना, पहिली दुसरी तवा मी त्याचं कानातलं ठेवून म्हणजे बंद केलं घालायचं. महिन्या दोन महिन्या त्याला कानातलं मी बनवून घ्यायची, ग्रॅम दोन दोन ग्रॅमचे मी बनवून घ्यायचे, एक एक ग्रॅम, एक ग्रॅम, दोन ग्रॅमचे, असे दोन ग्रॅमचे दोन बनवून घ्यायचे प्रत्येक वेळी. तर माझ्या बाबाचे का कमरेतले चांदीचे आता तो काढतो, आता काढून टाकले कळता, पण आता आठवी नववीत, पण तोपर्यंत तो चांदीचे करदोड सगळे त्यातच, चांदीचे पट्ट्या दोघांना मी पिलूला पण चांदीचे तोडे वाळा केले होते, ह्याला पण केले होते. मग असा एवढं आहे सगळं. माझी चांदीच्या पट्ट्या, कारण मी किती कधी विकलेलं नाही, हे म्हणायची ठेव, जसं थोडं तुटलं आम्ही ठेवायचं, पण कधी विकलेलं नाही, कधी नाही. एवढा आहे त्याला इतका लालच आला. माझ्या मुलांच्या आठवणी सुद्धा ठेवल्या नाही दलिंद्र्याला. इतकी त्याला म्हणजे इतकं म्हणजे इतकं त्याला लालच वाढलं. जी जागा विकली ती विकली हरामखोरानं. माझ्या भा मुलांची पण, माझ्या आईनी, माझ्या वडिलांनी, माझ्या सासूनी काय दिलेलं, माझ्या नवऱ्याने काय घेतलेलं, ह्याची एक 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 अशी दुर्दशा होणार नाही आहे ह्या व्यक्तीची, अशी दुर्दशा होणार आहे ना, लई दुर्दशा खराब. तुम्हाला माझं ऐकून वाईट वाटत असेल या काही वाटत असेल, पण मला किती त्रास होत असेल, मला किती वाईट वाटत असेल. आज तुम्ही बघा, एक वस्तू माझ्या आईने एवढीशी नाकात दिसत नाही पिल्लूची, पिल्लूच्या नाकात घातली, आईने पाठवली, इतकी बारीक साडे नऊशे रुपयाची, इतकी म्हणजे नाजूक आहे. तुम्ही विचार करा, आज एक वस्तू घ्यायला गेलं की इतकं महाग आहे. हा, आज घ्यायची ऐपत आहे का? लाखावर पोचला एक तोळा आपलं सोनं. मग ह्या दलिंद्र्याला तीच ती नडलं की इतका महाग वस्तू आहे, इतके हे गेलेत, तर हे ठेवून घेऊ आपण आणि सोन्याच्या पावत्या पण लपवून घेऊ, कारण का परत कसं केस लढलं तरी काय घावणार नाही. बघितलं तुझी आयडिया, तुला किडे पडणार बघ, तुला किडे पडणार. माझ्या मुलांचे, आमचे, सगळ्यांच्या आत्मा कशी लागते बघ दलिंद्र. आईबापाची तर लागली, बायकोला तर रोग फुटलाय, हा हळूहळू सगळं चाललेलं आहे.
हळूहळू आता खुशी वाटत असेल, पैसा आहे. किती दिवस तो पैसा टिकतोय? जागा माझी विकलेली. आता माझी तळतळ, माझे जसे अश्रू निघते, माझा जीव जसा आतनं तळमळ होतोय, माझ्या नवऱ्याचा होतोय, मुलांचा होतोय, तसे तुम्हाला तळतळ लागणारच. तू कुठेही फिर, तू कुठेही कर आणि माझ्या नवऱ्याला मारायचा प्रयत्न करतोय, मार. जेवढ्या तुझ्या ताकद आहे ना, कुठे ताकद आहे माहित आहे? बायकांच्या पल्लूमध्ये बसून खेळतोस, सुपारी देतोस. तुला पैशाचा लई घमंड आलाय आता. कारण का आमचेच पैसे खाऊन आमच्यावर ते म्हणतोय का, ज्या थाटी प्लेटमध्ये खायला देतं दिलं त्याच थाटीत हागले, त्या त्या प्रकार हा माणूस आहे. काय सांगावं काही नाही कळत. चला, आता मी थोडंसं ना <clears throat> हे घेते. तिकडचं वातावरण खूप गरमीचं आहे. ह्या दलिंद्र्याचा विचार करून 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 मुलावर लक्ष नाही. मुलं शाळेत शाळेत जातात माझे माझ्या मुलं सगळे बघायला लागले. त्यांच्या मुलाला अशी उलटी पुलटी तुम्ही शिकवण देता. हे माझं घर आहे, हे घर माझ्या बापानं बांधलं. एवढ्या मुलांना बोलते, माझी मुलं काहीच कळत नाही त्यांना. एवढी मोठी आता सोलापूरला गेलो ना तेव्हा बघा, माझे घरातले सर्व म्हणायचे सगळी मुलं वेगळी तर आमची जयूची मुलं वेगळी. कशी त्यांना कुणाचा भेदभाव नाही, कुणाला काय फटका बोलायचं नाही, कोण काय आहे, सगळ्यांना नमस्ते, सर्वांना माझा आहे. माझे मामा जे पण नातेवाईक आहेत ते माझे मामा, माझे असे माझ्या मुलांना नातेवाईक वाईकांची म्हणजे माहिती त्यांची तीच म्हणते, ही माझी नानी, ही ती. मग माझी तिथला परिवार इतका खुश माझ्या मुलांना बघून की त्यांचे भेदभाव त्यांना बिलकुल कळत, भेदभावच नाही. ते सगळी माझीच म्हणून चालतात, कारण का आम्ही आई वडील तसे आहेत म्हणून. आणि तुम्ही काय शिकवण देता? तुमची पिढी पिढी तशीच तुम्ही तुमच्यागत शिकवून चालणार.